कळमना पोलिसांनी बनावट दारू विकणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 7 आरोपींना अटक केली असून 4 लक्झरी गाड्या आणि तब्बल 135 लिटर बनावट विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपी बाजारातून विविध ब्रँडेड दारूच्या बाटल्या विकत घेत असत. त्या बाटल्यांमध्ये पाणी मिसळून पुन्हा सील केलं जाई आणि तीच दारू वाईन शॉपमध्ये विकली जात होती. अनेक वर्षापासून हे टोळकं अशा पद्धतीने बनावट दारूचा व्यवसाय करत होतं. या कारवाईनंतर पोलिसांनी दारू विक्रेत्यांवर अधिक लक्ष ठेवण्याचे निर्देश दिले असून या बनावट दारू प्रकरणात आणखी काही जणांचा सहभाग असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
वाडीला काही FL1 लायसन्सचे गोडाऊन्स आहेत, जिथून पूर्ण नागपूर शहरात विदेशी दारू, नागपूर शहरातील वाईन शॉप आणि बार यांना विदेशी दारू सप्लाय होते. त्याकरिता ते बोलेरो पिकअप वाहनाचा उपयोग करतात वेगवेगळ्या वाईन शॉपमध्ये दारू पोहोचवण्यासाठी गोडाऊनमधून. तशीच आम्हाला दिनांक 27ला माहिती मिळाली की एका बोलेरो पिकअप व्हॅनमध्ये काही दारू वाईन शॉपमध्ये, सर्जा वाईन शॉपमध्ये सप्लाय करण्याकरता येत आहे आणि त्या दरम्यान आम्ही त्या गाडीला ट्रेस केलं. आम्हाला त्या गाडीवर संशय होता की यात बनावट दारू असल्याचा संशय होता. त्यावरून आम्ही त्या गाडीला ट्रेस केलं आणि त्या बोलेरो पिकअप व्हॅनला आम्ही पकडलं. त्याचा ड्रायव्हर महेंद्र बांबल याला आम्ही जेव्हा गाडीचा सर्च केला तेव्हा जे बॉक्स असतात दारूचे, त्यात निप्स किंवा बंपर्स ठेवलेले असतात, त्या बॉक्समध्ये आम्ही बॉक्स खोलून बघितलं असता वेगवेगळ्या बॅच नंबरचे बॉटल्स, 180 mlच्या बॉटल्स आम्हाला त्यात मिळून आल्या. एकाच बॉक्समध्ये वेगवेगळ्या बॅच नंबरच्या बॉटल्स असू शकत नाही. त्यामुळं आमचा जो संशय होता की हे बनावट दारू असू शकते, त्याची आम्हाला खात्री झाली. त्यावरून आम्ही 6 बॉक्स असे, ज्यात प्रत्येक बॉक्समध्ये 48 निप्स होते, असे आम्ही सर्व जप्त केले आणि त्याच्या विरुद्ध गुन्हा नोंद केला.